मेन्स एक्झाममध्ये तोच विद्यार्थी पास होतो ज्याची इंग्लिशवर पकड आहे, ज्याची मराठीवर पकड आहे. हा प्रश्न पाहिल्याबरोबर सरळ दिसलं पाहिजे की हे वाक्य बरोबर आहे, संपला विषय. म्हणजे अगदी पाच सेकंदात तुम्ही तो प्रश्न सोडवला पाहिजे. ज्यांना हे पण येत नसेल ना त्यांनी काळजी करा बरं अभ्यासाची. टाईप्स ऑफ सेंटेन्सेस या चॅप्टरमध्ये एक ट्रान्सफॉर्मेशन ऑफ सेंटेन्सेस आपण हा प्रकार पाहतो. हा काय असतो तर असर्टिव्ह, इंट्रोगेटिव्ह, इम्परेटिव्ह किंवा एक्सक्लेमेटरीचं एकमेकांमध्ये रूपांतर करणे असते. त्यापैकी आपण या लेक्चरमध्ये क्वेश्चन बनवा म्हणजेच इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स बनवा हे बघू. बघा आता आयोग तुम्हाला कुठेतरी चकवतं, त्यांना असं वाटते की या ठिकाणी मुलं मुलं गोंधळून जाईल. बघा कंबाईन ग्रुप बी ला आलेला प्रश्न आहे दोन हजार तेवीसला, तो म्हणतो choose the choose the best option to fill in the blank. Actually हा प्रश्न नाही आहे, साधं वाक्य आहे, सरळ वाक्य आहे, पण याची सुरुवात त्याने व्हाटने करून दाखवली. मग म्हणून अशा वेळेस मुलं काय करतात, अशा वेळेस मुलं प्रश्नाचा नियम लावतात. आता प्रश्नाचा नियम कोणता आहे, डब्ल्यू एच वर्ड नंतर तुम्हाला हेल्पिंग व्हर्ब आलं पाहिजे आणि मग सब्जेक्ट असतो. जो हा जो नियम आहे डब्ल्यू एच वर्ड मग हेल्पिंग व्हर्ब, तर तो इथे सूट करतो, तो इथेही आहे, हा पण हॅज हेल्पिंग व्हर्ब आहे, हा डज सुद्धा हेल्पिंग व्हर्ब आहे आणि हा डीड सुद्धा हेल्पिंग व्हर्ब आहे. ओके, मग राहिला कोणता, what he has done. आता what he has done doesn't concern me, म्हणजेच या ठिकाणी हे हा प्रश्न नव्हता. तुम्हाला या बारकावे हे बारकावे समजून घ्यायचे आहे. साधे सुधे प्रश्न सर. बघा डब्ल्यू एच वर्ड कधीही प्रश्न असा असतो, डब्ल्यू एच वर्ड त्यानंतर तुम्हाला हेल्पिंग व्हर्ब दिलं जाते आणि मग सब्जेक्ट, मग तिकडे बाकीचं सगळं कॉम्प्लिमेंट वगैरे असते. पारंपरिक प्रश्न कसा असतो, एक लक्षात ठेवा, what what are you doing, बस फक्त हे लक्षात ठेवा, what are you doing हा प्रश्न आहे बा. जर कोणी असं म्हटलं व्हाट नंतर हेल्पिंग व्हर्ब न लावता डायरेक्ट सब्जेक्ट घेतला, सब्जेक्ट घेतला what you are what you are doing घेतलं तर हे वाक्य चूक, म्हणजे प्रश्न म्हणून चूक. बघा हे वाक्य बघा इथे आर यू हे स्ट्रक्चर करेक्ट आहे कारण तो प्रश्न आहे, शेवटी क्वेश्चन मार्क आहे. पण जर तुम्ही what you R लिहिलं तर इथे क्वेश्चन मार्क देता येत नाही, तो भाग वेगळा होऊन जातो. ठीक आहे ना. आणि म्हणून जेव्हा आपण डब्ल्यू एच वर्ड पाहतो तेव्हा त्यानंतर हेल्पिंग वर्ब मग सब्जेक्ट हाच नियम लिहावा आणि हे डोक्यात तुमच्या करून घ्या. कारण ॲडव्हान्स English ग्रामर कोर्स आपण लॉन्च करतो सव्वीस तारखेला, डिटेल त्याची डिस्क्रिप्शन दिलेली आहे. ठीक आहे ना. हा कोर्स M P S C राज्यसेवा दोन हजार चोवीसचा बी आणि सी मध्ये संपूर्ण, ठीक आहे, तुम्हाला लागू पडेल. आता बघा ग्रुप सीचा प्रश्न आहे दोन हजार तेवीसचा, हा काय म्हणतो चूज the correct sentence. आता याने चूज the correct प्रश्न नाही म्हटलं, चूज the correct sentence म्हटलेला आहे. ठीक आहे ना. मग आता त्याने कॅनने कॅनने आणि डूने सुरुवात केली. आपल्याला हे माहित आहे की हेल्पिंग वर्ब मग ते कोणते, do does am is are was were shall will किंवा मग modal verb can could shall should will would may must might, यांनी जर प्रश्नाची सुरुवात झाली म्हणजे वाक्याची सुरुवात झाली शेवटी क्वेश्चन मार्क असतोच, कारण तो व्हर्बल क्वेश्चन आहे, ठीक आहे ना. मग आता can you tell me, can you tell me, do you think हे तिन्ही वाक्य इथपर्यंत सजेस्ट आहे, हे म्हणजे आहे, बरोबर आहे. Can you tell me. मग आता तो काय म्हणतो, choose the correct sentence. Group सीचा प्रश्न आहे दोन हजार तेवीसचा. मग आता तो सेंटेन्स म्हणजे काय, त्याला इथं प्रश्न पाहिजे. चूज the correct sentence जरी म्हटलं तरी सेंटेन्समध्ये फक्त प्रश्नच आहे. मग आपल्याला काय वाटेल, can you tell me बरोबर आहे, can you tell me बरोबर आहे, do you think बरोबर आहे, okay all A B C correct. पण असं नका करू, हे चुकीचं आहे. समजून घ्या, नीट समजून घ्या नेमका विषय कसा असतो बघा. इथे can you tell me why you are interested in an administrative career किंवा can you tell me why are you late, can you did you do you think, does your name indicate. आता इथे आपलं सगळं आपलं सगळं या ठिकाणी पानिपत होऊन जाते की चला आहे काय बरोबर. हा, ज्यांचा अभ्यास नसतो तो काय करेल, हा okay yes A B C correct, त्यांना माहित आहे शेवटी क्वेश्चन मार्क आहे बा, आणि सुरुवात झाली can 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 ने डू ने, त्यांचा थोडाफार अभ्यास असेल. परंतु ज्या जे लोक पोस्ट होल्डर असतात, ज्या लोकांना पोस्ट मिळते ते लोक त्यांच्या खांद्यावर वर्दी असते, जे ऑफिसर म्हणतात ते असा अभ्यास नाही करत. कॅन आहे शेवटी शेवटी क्वेश्चन मार्क आहे म्हणून ऑल ए बी सी असं नाही, असं नाही. ते विचारपूर्वक उत्तर लिहितात, त्यासाठी त्यांना अभ्यास करावा लागतो. तसाच अभ्यास तुम्हालाही करायचा आहे, समजलं ना. अभ्यास जर नाही केला आणि सरळ पेपरला गेलो तर ते अजिबात सूट होणार नाही, तुम्ही नापास व्हाल, समजलं ना. आता आपल्याला can you tell me इथपर्यंत वाक्य बरोबर आहे, can you tell me, can you tell me, do you think. पण बघा एका वाक्यात कधीही दोन प्रश्न नसतात. मग तुम्ही म्हणाल सर इथं आहे can you tell me पण आहे, why you R पण आहे, पण तो यू आर आहे ना. काय म्हटलं मी, वाय, वाय नंतर काय आहे, यू आर आहे ना, यू आर आहे ना, why you R, हा मग ते बरोबर आहे ना. Can you tell me why you are interested in your in the administrative career, ते बरोबर आहे, तो प्रश्न नाही आहे तो. तुम्ही जर म्हटलं की हा एक प्रश्न हा एक प्रश्न, सर तुम्ही जसं म्हणता की बाबा एका वाक्यात दोन दोन प्रश्न नाही पाहिजे, तर हे कट करा. का कट करा? कारण can you tell me आहे, इकडे why you R आहे, चूक. वाय आर यू आहे का? काय नियम होता आपला, डब्ल्यू एच वर्ड नंतर हेल्पिंग वर्ब मग सब्जेक्ट, हा प्रश्न करेक्ट होतो. पण जर डब्ल्यू एच वर्ड नंतर पहिले सब्जेक्ट आणि मग हेल्पिंग वर्ब आला तर हा प्रश्न नसतो. म्हणजे ते काहीतरी तर असेलच ना. मग म्हणून बघा ते तसं आहे, why you are interested, why are you नाही म्हटलं. याने जर म्हटलं असतं can you tell me why are you interested, तर मग वाक्य चुकलं असतं, प्रश्न चुकला असता. परंतु हा काय म्हणतो, can you tell me why you are interested in an administrative career, म्हणून हे वाक्य करेक्ट आहे. तो काय म्हणतो, करेक्ट ओळखा. तो कधी कधी इनकरेक्ट ओळखा असंही म्हणतो, ठीक आहे ना. दुसरं पहा, Can you tell me why you are late? अरे इथे पण तसंच आहे, व्हाय नंतर यू आर आहे. जर इथे व्हाय नंतर आर यू असतं, व्हाय नंतर आर यू असतं तर तो प्रश्न झाला असता. डब्ल्यू एच वर्ड नंतर हेल्पिंग वर्ब आणि मग सब्जेक्ट असता तर मग तो खरा प्रश्न झाला असता. पण तिथे कोणतं स्ट्रक्चर आहे? डब्ल्यू एच वर्ड नंतर यू आर आहे, म्हणजे सब्जेक्ट आहे मग हेल्पिंग वर्ब आहे. ठीक आहे ना, म्हणजे असं आहे, why you R आहे म्हणजे तो प्रश्न नाही आहे. म्हणजे हा प्रश्न नाही आहे, हा जो हे जे क्वेश्चन मार्क आहे ते यासाठी आहे, can you tell me, तर ते बरोबर आहे. हे जे क्वेश्चन मार्क आहे ते can you tell मी साठी आहे, यासाठी नाही आहे. नियम कोणता आपला? एका वाक्यात दोन दोन प्रश्न नसतात. पण हे प्रश्न आहेच नाही. वाटते ते आपल्याला प्रश्न आहे, व्हायने वाटते प्रश्न आहे, पण ते प्रश्न नसतात, म्हणून हेही correct. A B A B correct आहे. ओके, मग आता A B A B option आहे का? हा ऑप्शन आहे. मग इथे बी आहे पण सी आहे, ए नाही आहे, ओनली सी म्हणतो, बरोबर आहे. म्हणजे हा पण कट झाला. इथे ए नाही आहे पण आपल्याला माहित आहे की ए करेक्ट आहे, म्हणजे हाही कट झाला. मग आता एक तर ए बी असेल किंवा मग ए बी सी असेल. मग सी हा उत्तर, हे सी हे वाक्य करेक्ट आहे का ते बघा. बघा दोन हजार तेवीसच्या आधीचा काळ बघा, दोन हजार पंधरा, चौदा, अकरा, बारा वगैरे हा जो काळ असा का नाही, इथे एक ए किंवा बी काहीतरी करेक्ट असलं, एक जरी उत्तर पाहिलं आपण तरी ऑप्शन थ्रू उत्तर येऊन जायचं. आता ते तुम्हाला असे अटकवून ठेवतात. एकवीस बावीस तेवीस, एकवीस बावीस तेवीस, लॉकडाऊनच्या नंतरची स्थिती वाढली. प्रश्न गंभीरतेने आणि मोठा मोठ्या स्वरूपात विचारायला लागले आयोग, आणि ते अशा प्रकारे विचारायला लागले. इथं तुमचा वेळ खाऊ आहे. ॲक्च्युली हा प्रश्न केवळ तीस सेकंदाच्या आधी किंवा बस पंधरा वीस सेकंदामध्ये सोडवणं अपेक्षित आहे, तेव्हाच आपले पन्नासपैकी पन्नासही आपले अटेम्प्ट होतील. करायचे अटेम्प्ट आपल्याला पेपर काढायचा आहे ना, म्हणून इथे इतकं फक्त आपण हा शिकून घेण्यासाठी इतका वेळ देऊन राहिलो, तिथे मात्र तुम्हाला बिलकुल कमी वेळात ते काढायचं आहे. ओके, मग आता do you think does your name indicate your personality? समजा तुझं नाव असेल हिम्मत आणि तू खरोखर हिम्मतवाला आहे, तुझं नाव असेल हसमुख आणि तू खरं हसत राहतो, ठीक आहे ना, तर मग त्या पद्धतीत आहे. Does your name indicate your personality? आता हा जाऊ द्या, do you think जाऊ द्या, do you think जाऊ द्या, हे करेक्ट आहे, हे करेक्ट आहे, do you think जाऊ द्या, हेच पहा बरं. Does your name indicate your personality? डजने वाक्याची सुरुवात झाली, your name indicate your personality हा एक स्वतंत्र प्रश्न तयार होतो. आणि do you think हा पण प्रश्न आहे, डू प्रश्न आहेच तो. Do you think does your name indicate your personality, म्हणजेच या वाक्यात दोन दोन प्रश्न आले.
हा, समजून घ्या, इथे नव्हते, इथे यू आर आहे ना, आर यू असतात तर प्रश्न राहिला असता. इथे पण यू आर आहे, आर यू असतात तर प्रश्न राहिला असता. मात्र इथे हाही प्रश्न आहे आणि हाही प्रश्न आहे. अशा वेळेस हे वाक्य कट करा आणि ओनली ए बी लिहा. कुठे A B? Only A B correct लिहा. मग तुम्हाला एवढं मंथन करावं लागतं, इतका अभ्यास करावा लागतो, तेव्हा आपल्याला पेपरमध्ये एक मार्क मिळतो. म्हणून समजून घ्या की मेन एक्झाममध्ये पास होणे किती कठीण आहे. किंवा मी तुम्हाला घाबरवत नाही, फक्त तुम्हाला मी वास्तव सांगून राहिलो की बा इतकं ते कठीण आहे. मेन्स एक्झाममध्ये तोच विद्यार्थी पास होतो ज्याची इंग्लिशवर पकड आहे, ज्याची मराठीवर पकड आहे. म्हणून आपल्याला अभ्यास सिरियसली करायचा, या पद्धतीचा करायचा आहे. ठीक आहे ना. आता बघा, do you think हे दोन्ही वाक्य झाले. इथे काय पाहिजे होतं वाक्य? Do you think, does कापून टाका, do you think your personality, your name indicates your personality, असं वाक्य पाहिजे होतं. Do you think your name indicates your personality, मग ते ठीक राहिलं असतो. कारण डज घुसवला ना मधात आणि इकडे शेवटी हे your name लिहिलं म्हणून वाक्य चुकलं. दोन वाक्य नाही पाहिजे, दोन प्रश्न नसते पाहिजे, only A and B correct. समजलं? <clears throat> आता बघा हा प्रश्न बघा, हा काय म्हणतो? Choose the correctly sorry choose the correct yes no type question. आता येस नो टाईप क्वेश्चन पेपरला आलेला राज्यसेवेला एकवीसला. येस नो टाईप क्वेश्चन आपण शिकलेलो आहे. कुठे शिकलो? येस नो टाईप क्वेश्चन, ज्याचं उत्तर केवळ येस नो मध्ये येणार, म्हणजेच व्हर्बल क्वेश्चन असतो तो. त्याची सुरुवात आपल्याला do, does, did, am, is, are, was, were याने करायची असते. म्हणजे मी जर म्हटलं असेल do you love me किंवा do you like my handwriting, do you go there, does he study किंवा are you going somewhere, have you have you seen Chhaava movie, तुम्ही काहीही म्हणा, या ठिकाणी हेल्पिंग व्हर्बने किंवा मग किंवा मग मॉडल ऑक्झिलरी व्हर्बने सुरुवात होते. म्हणजे can you do my work, should we start it वगैरे असे वाक्य येतात आणि ते असतात W verbal question, sorry yes no question. ठीक आहे ना. मग आता हा काय म्हणतो, they go they go to the park every evening. हा प्रश्न सोडवताना आपल्याला एकदम काळजीपूर्वक लक्ष घ्यावं लागते की या ठिकाणी काय दिलेलं आहे, कारण इथे डज, did, shawl आणि डू चारही हेल्पिंग व्हर्ब किंवा मॉडल व्हर्ब आहे. ठीक आहे ना. आता या ठिकाणी ते मॉडल व्हर्ब आहे, शेवटी हेल्पिंग व्हर्ब शेवटी क्वेश्चन मार्क आहे, ते हेल्पिंग व्हर्ब शेवटी क्वेश्चन मार्क. मग आता या ठिकाणचं वाक्य कोणतं बरोबर राहील बुवा? मग तुम्हाला समजून घ्यायचं असते या ठिकाणी एव्हरी इव्हिनिंग दिलं. मी जेव्हा शिकवतो सिम्पल प्रेझेंट टेन्स तेव्हा सांगतो की every evening, every day, every night, every Monday, every Sunday, every week, every year, जेव्हा जेव्हा एव्हरी हे शब्द येतात तेव्हा तेव्हा ते वाक्य सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये येते आणि ते इथे दिसून राहिलं. You go sorry they go they go simple present टेन्सचं वाक्य आहे आणि म्हणून गो आहे ना, इथे डीड नाही पाहिजे, शॉल नाही पाहिजे, डज किंवा डू चालेल.
म्हणजे ए किंवा डी चालेल, मग यापैकी कोणतं चालेल? तर तुम्हाला मग या ठिकाणी ए ग्रुप आणि बी ग्रुप येतं. तर ते वाक्य बघा, इथे दे आहे ना, दे अनेक वचन आहे, तो कर्ता ए ग्रुपचा आहे आणि त्याला डू लागतो. Do they go to park every evening? आता हे वाक हा प्रश्न पाहिल्याबरोबर सरळ दिसलं पाहिजे की हे वाक्य बरोबर आहे, संपला विषय. म्हणजे अगदी पाच सेकंदात तुम्ही तो प्रश्न सोडवला पाहिजे. आपण शिकून राहिलो म्हणून इतका वेळ घेऊन राहिलो, पण जेव्हा तुमची लेवल अशी बनते किंवा पाहिल्याशी हां हां कोणता प्रश्न, ओके डन, असंच असलं पाहिजे. त्यासाठी तुमचा अभ्यास असला पाहिजे सगळ्यात पहिले. आणि तोही अभ्यास असा नाही सोपं सोपं शिकून नाही, Ram eats mango, Gopal goes to school, तेच ते तेच ते चरपक चरपक असं नाही होणार. तुम्हाला डिटेल अभ्यास करावा लागेल याच गोष्टीसाठी, ठीक आहे ना. हे आता बघा, इथे हा प्रश्न राज्यसेवेचा प्रश्न आहे पुन्हा. Choose the correct question from the given sentence. Okay, you can weigh you can weigh these letters. आता सहज आहे की कॅनने वाक्याची सुरुवात होईल, कॅन आहे म्हणून कॅन होईल, इथे काही डू किंवा ह्याचं काम नाही. पण you can नंतर काय पाहिजे? तर आपल्याला जोपर्यंत हे माहीत नाही राहत की can, could, shall, should, will, would, may, must, might हे जे मॉडल ऑक्झिलरी व्हर्ब आहे यानंतर फक्त व्हर्बचं पहिलं रूप लागते. म्हणजे या ठिकाणी can you वे लागेल, वे म्हणजे वजन करणे. Can you weighted नाही, वेट नाही, वेट नाही, can you way. Can नंतर फक्त व्ही वन लागतो. Can you go there, can you goes there नाही, can you going there नाही, या पद्धतीचं. म्हणून हे वाक्य ॲक्च्युली हा प्रश्न सोपा होता. बघा, स्टॉप टॉकिंग हा प्रश्न कंबाईनचा आहे, बीचा. स्टॉप टॉकिंग तुमचंही समोर कंबाईन आहेत. Stop talking, which of the following sentence can sorry changes the above imperative sentence. हा हे शब्द हे कोणतं वाक्य आहे? इम्परेटिव्ह सेंटेन्स, कारण त्याची सुरुवात वर्बच्या पहिल्या रूपाने झाली. स्टॉप म्हटलं, स्टॉप स्टॉप टॉकिंग, बोललो का, शांत बसा. स्टॉप टॉकिंग वर्बच्या पहिल्या रूपाने जर वाक्याची सुरुवात झाली तर तो कोणता असतो? तो असतो इम्परेटिव्ह सेंटेन्स. त्याचं करा म्हणतो तो इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स, म्हणजे प्रश्न करा म्हणतो. स्टॉप टॉकिंगचा प्रश्न करा, सरळ आहे, डीडचा काही विषयच नाही. Would, will, will you stop talking. आता जर आपला अभ्यास नसेल तर आपण म्हणू सरळ डीड लागेल का, वूड लागेल का, शॉल पण चालते, विल पण चालते, काय लिहायचं? तर सरळ सरळ सर्वांना विल लागेल, आय आणि विला शॉल लागेल, ठीक आहे ना. हे उत्तर करेक्ट आहे. हे पण उत्तर सी आहे ना, हे पण ॲक्च्युली सोप्यामध्ये होतं, ठीक आहे ना, इझीमध्ये होतं. ज्यांना हे पण येत नसेल ना त्यांनी काळजी करा बरं अभ्यासाची, ठीक आहे. अशी एसचा प्रश्न आहे सतराचा, choose the correct sentence. Sentence म्हणजे प्रश्नच समजा. We may have some coffee, question mark, question mark, question mark. Question mark आहे म्हणजे काय? हा त्यांना हे प्रश्न अपेक्षित आहे. बघा आता प्लीज ने प्रश्न होत नसते, please you may, you may नाही, please may you, may you, may you पाहिजे. म्हणजे या ठिकाणी जसं शॉल आहे तसं इथे मेने वाक्याची सुरुवात व्हायला पाहिजे होती. Please you may post the letter, हट हे बाप्पा प्रश्न नाही. Please you may post this letter for me.
नाही, प्रश्न नाही येतो. Shall we have some coffee? हां, चला कॉफी घेऊ का? चला आपण कॉफी घ्यायची का? Shall we have some coffee? हे उत्तर करेक्ट आहे. इथे may we have some coffee लागलं असतं, पण we may have हे फक्त वाक्य होईल, असर्टिव्ह सेंटेन्स आहे ते. शेवटी फक्त फुल स्टॉप पाहिजे होता तर ते वाक्य बरोबर राहिलं असतं. पण क्वेश्चन मार्क असल्या कारणानं त्याची झाली माती. ठीक आहे ना? आणि हे तर चालणारच नाही. प्लीज ए सी आहे, हां, please you may, please can you may, sorry, can you post this letter किंवा may you post this letter please, तिकडे पाहिजे. ठीक आहे ना? म्हणून इथे फक्त ओनली बी करेक्ट आहे. समजायला पाहिजे आपल्याला हे. He always, आता काही काही प्रश्न खूप सोपे असतात. He always wears black shoes, याचा प्रश्न बनवा म्हणतो तो, क्वेश्चन क्वेश्चन बनवा, इंट्रोगेटिव्ह करा. He always wears, wears काय दाखवते? हा व्ही फाईव्ह आहे. आता हा व्ही फाईव्ह नाही आहे बरं, हा ऑलवेज हा ॲडव्हर्ब आहे. त्याचा स्पेलिंगमध्ये एस जो आहे तो ऑलरेडी आहेच, याला एस लागला. हा जो पहिले काय होता वेअर म्हणजे परिधान करणे, व्ही वन, त्याचं हे व्ही फाईव्ह झालं वेअर्स, हा व्ही फाईव्ह आहे आणि ही आहे म्हणून तो व्ही फाईव्ह आहे. He always wears black shoes, याचा प्रश्न असाल करायचा असेल तर तुम्हाला सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये फक्त डू किंवा डज हेच हेल्पिंग वर्ब आहे. डीडचं काहीच काम नाही, पटकन कट करता आले पाहिजे. कट केला आपण, डू किंवा डज पाहिजे की बरोबर राहील. मग डू की डज, तर पुन्हा आपला ए ग्रुप आणि बी ग्रुप, ए ग्रुपला do, बी ग्रुपला डज. हा ही कुठे आहे? ही ही आहे बी ग्रुपमध्ये, म्हणून त्याला डज. असा प्रश्न तुम्हाला दोन सेकंदात आला पाहिजे. पण जर तुमचे यासाठी दोन मिनिट किंवा एक मिनिट किंवा तीस सेकंद जरी जात असेल तरीही आपल्याला त्याचं काही महत्त्व राहणार नाही नंतर, कारण एक मिनिटात मार्क तर मिळून जाईल परंतु शं पन्नास अटेंड होणार नाही. ठीक आहे ना? म्हणून तुम्हाला या पद्धतीचं करायचं आहे. दिसल्यावर he always आहे ना, he always, हा ही आहे ना डज, ओके यस डन. पण तेवढा अभ्यास असला पाहिजे आपला. नंतर बघा कंबाईन बीचा प्रश्न आहे हा. तो म्हणतो what choose the correctly framed question. प्रश्न बघा किती येतात, तुम्हाला प्रश्न तयार करता आले पाहिजे. ठीक आहे ना? What you, म्हणून मी काय म्हटलं, काय स्ट्रक्चर प्रश्नाचं, W H word, W H word, मग काय ते म्हटलं हेल्पिंग वर्ब आणि मग सब्जेक्ट. पण जर तुम्ही चुकून W H word W H word लिहिला, त्यानंतर सब्जेक्ट लिहिला आणि मग हेल्पिंग वर्ब लिहिला तर हे वाक्य चूक आहे, हे करेक्ट आहे. स्ट्रक्चर कोणतं बरोबर आहे? हे स्ट्रक्चर बरोबर आहे प्रश्नाचं. म्हणून W H what, what you wear पाहिजे का काय वेअर you पाहिजे? What where you पाहिजे होता. व्हाट नंतर डब्ल्यू एच वर्ड नंतर काय पाहिजे होता? हेल्पिंग वर्ब पाहिजे, मग सब्जेक्ट पाहिजे होता. इथं नाही आहे. When did she get married? When बघा व्हेन आहे डब्ल्यू एच वर्ड, मग हेल्पिंग वर्ब आहे, डीड आहे, मग सब्जेक्ट आहे, बरोबर आहे. आणि वाक्यात जर do does did असेल तर मग व्ही वन पाहिजे, गेट, हे पण बरोबर आहे. म्हणजेच इथे बी करेक्ट आहे, ए चूक आहे. आता व्हेअर did you hidden, काय म्हटलं मी, वाक्यात जर डू आला किंवा डज आला असेल किंवा डीड आला असेल तर समोर फक्त वर्बचं पहिलं रूप पाहिजे, व्ही वन पाहिजे असतो.
पण इथे तर हिडन आहे, हे पण वाक्य चूक. म्हणजे स्ट्रक्चर हे बरोबर आहे, डब्ल्यू एच वर्ड बरोबर आहे, ओके, हेल्पिंग वर्ब बरोबर आहे, ओके, you पण बरोबर आहे, ओके, पण तिकडे पाहिजे मग काय पाहिजे ते? म्हणजे चूक करण्याचे अनेक मार्ग आहे, चुकीचे अनेक मार्ग आहे, बरोबरचा मार्ग फक्त एकच आहे. ओके, आणि म्हणून तुम्हाला बरोबरचा मार्ग निवडायचा आहे, अभ्यास करायचा आहे. अभ्यास केल्याशिवाय, सराव केल्याशिवाय मेन्स पेपर निघणार नाही म्हणून समजा. आणि जोपर्यंत आपण पी वाय क्यू पाहत नाही, पी वाय क्यू सगळ्यात जास्त महत्वाचे, पी वाय क्यू जोपर्यंत पाहत नाही आपण तोपर्यंत आपण काही बाही शिकत राहतो आणि आपल्याला आपण ट्रॅक सोडून जातो. मागचे झालेले प्रश्न पाहणं, त्यांचा अभ्यास करणं म्हणजेच आपण ट्रॅकनुसार अभ्यास करणे आहे. नाहीतर इंग्लिशमध्ये एवढं आहे सगळं, आपल्याला एवढं करायचं आहे आणि तेही प्रॉपर करायचं आहे. हे जोपर्यंत प्रॉपर करत नाही आपण तोपर्यंत निकाल लागणार नाही. ओके, आणि म्हणून बघा हे चूक फक्त ओनली कोणतं बरोबर आहे, ओनली बी करेक्ट आहे, ओनली बी करेक्ट आहे. Identify the correctly framed question, फॉरेस्टचा प्रश्न आहे हा. प्रश्न आपल्याला बनवता आले पाहिजे, प्रश्न बनवण्याचा सराव करा, कारण हा सराव जेव्हा होईल आपला पूर्ण होईल तेव्हा आपण अशा प्रश्नांसोबत डील करू शकू. प्रश्नांसोबत त्या वाक्यासोबत आपल्याला डील करता आली पाहिजे. आयोगाच्या माइंडमध्ये जे आहे ते समजलं पाहिजे. जोपर्यंत ते समजणार नाही तोपर्यंत आपला निकाल लागणार नाही म्हणून समजा. Okay, how long she is, काय म्हटलं मी, डब्ल्यू एच वर्ड मग काय पाहिजे, सॉरी डब्ल्यू एच वर्ड मग काय पाहिजे, मग पाहिजे हेल्पिंग वर्ब आणि मग पाहिजे सब्जेक्ट. इथे how long she is आहे, how long is she पाहिजे होता, is she studying in India, चूक. इथे पण हे चूक आहे. Has has the fat woman been very clever, हे ठीक आहे भाऊ, हेल्पिंग वर्ब आहे, नंतर मग मेन वर्ब आहे, ओके करेक्ट आहे. How many gold ornaments she is wearing, नाही हेट is she wearing, बघा how many gold ornament, how many W word, okay. मग काय पाहिजे, सब हेल्पिंग वर्ब पाहिजे, सब्जेक्ट मग पाहिजे. याने काय केलं, सब्जेक्ट पहिले घेतलं मग हेल्पिंग वर्ब घेतलं, हे वाक्य चूक. म्हणजे चुका इथून असतात तर समजलं पाहिजे आपल्याला. इथे फक्त ओनली बी करेक्ट आहे, only B correct. Choose the correct question, काय म्हटलं मी, डब्ल्यू एच वर्ड नंतर डब्ल्यू काय पाहिजे, हेल्पिंग वर्ब पाहिजे, मग सब्जेक्ट पाहिजे. डब्ल्यू एच वर्ड आहे, when you R living आहे, वाक्य चूक ना, when you R living नाही, when are you living, where are you going, काय म्हटलं मी तुम्हाला, हे एकच वाक्य डोक्यात ठेवा, where are you going, where are you going, where are you going समजलं की समजून जाऊ आपल्याला की बाबा हे वाक्य बरोबर आहे, ठीक आहे ना, हे करेक्ट आहे. What can I do for you पाहिजे, what I can do नाही पाहिजे, what what नंतर हेल्पिंग वर्ब किंवा मॉडल ऑक्झिलरी वर्ब, ठीक आहे ना, मग सब्जेक्ट. इथे पण ओनली बी करेक्ट आहे.
Form the form a W H question. Okay, my father's my father's my father right father is a doctor. My father is a doctor. आता याचा प्रश्न काय होईल? Who is my father? Who is your father? What does your father do? What is your father? की is your father a doctor? सांगा आता काय. My father is doctor. आता बहुतेकांना काय वाटेल की बाबा माय फादर is doctor आहे आणि is your father doctor हे बरोबर आहे, असं भरपूर लोकांना वाटू शकते. पण इथे आयोग तुमचा खरा माइंड चेक करतात. हे काय आहे? My father is a doctor. जेव्हा प्रोफेशन विचारलं असेल आपल्याला आपल्या बाबाचं किंवा आईचं, तेव्हा what is your father, व्हॉटने प्रश्न विचार, what is your father असं असेल, what is your father, तर मग my father is professor. Who is your father, who is your father, तर मग नाव लिहायचं बाबाचं, Marotrao Bhakare is my father. समजलं? असा अर्थ. म्हणून इथे काय होईल? What is your father. आणि हा आता हा प्रश्न तुम्हाला उलटा झालेला दिसेल समोरच्या पेपरमध्ये. डब्ल्यू क्वेश्चन पहा, व्हाय आर दे पाहिजे ना का व्हाय they are पाहिजे? हाच आहे सगळा नियम. व्हाय they are नाही पाहिजे, व्हाय आर दे पाहिजे, कारण डब्ल्यू एच वर्ड नंतर हेल्पिंग व्हर्ब पाहिजे, मग सब्जेक्ट पाहिजे. व्हाय they are चुक, why are they. Whom is she going to marry? Whom is she, बघा डब्ल्यू एच वर्ड आहे, मग हेल्पिंग वर्ब, मग सब्जेक्ट आहे, बरोबर. गोइंग टू मॅरी बरोबर आहे. हुम म्हणजे कोणासोबत ती मॅरी लग्न करणार आहे बुवा. Who is who she is who she is going to marry चूक, हो चूक. ओनली बी, इथे पण ओनली बी करेक्ट आहे. आता वा वाक्य कोणतं आहे बघा, what would be the right question, हे प्रश्न आहे. Okay, to question for getting the underline word as an answer. म्हणजे हे जे अंडरलाईन आहे, to meet him at the station in the evening, Rahul told Saurabh. प्रश्न बघा कसा आहे, हे उत्तर आहे actually. Rahul told Saurabh to meet him at the station in the evening. म्हणजे या ठिकाणी टू पासून तर इव्हिनिंग पर्यंत जे अंडरलाईन केलेलं आहे हे वाक्य उत्तर आलं पाहिजे असा प्रश्न बनवा घ्या आता. म्हणून सराव असला पाहिजे, ठीक आहे ना, सराव असला पाहिजे. रा-, Rahul told Saurabh to meet. आता या ठिकाणी काय, what did Rahul tell Saurabh, who did Rahul want to meet, whom did Rahul talk to, किंवा who did Rahul talk to. ज्यांचा अभ्यास नसेल ना, ज्यांनी फक्त जे फक्त प्री लवर्स असणार, फक्त मला प्रीचा अभ्यास करायचा इतिहास भूगोलचा, मराठी English जाऊ द्या पाहून घेऊ, होते सोपं आहे, असं नसते, तेच छळते आपल्याला सगळ्यात जास्त, ठीक आहे ना. याला गृहीत धरायचं नसते लँग्वेजला, आणि ते तीन चार महिन्यात होणारी गोष्ट नाही आहे. लँग्वेजचा अभ्यास वर्षभर करावा लाग-, करावा लाग-, करावा लागत असतो, ठीक आहे ना. आता बघा, राहुल टोल्ड सौरभ, आता कोणाला म्हटलं आहे का, या सौरभला जर अंडरलाईन असता तर मग असतं बुवा whom did Rahul talk to, पण इथं नाही येते. Rahul told Saurabh to to meet him, to meet him, त्याला भेट बुवा.
म्हणजे काय नाही प्रश्न विचारणार. What did Rahul tell Saurabh? Rahul सौरभला काय म्हणाला? काय म्हणाला तर to meet him at the station in the evening, किंवा मला तो स्टेशनला संध्याकाळला भेट, असा अर्थ होतो. ठीक आहे ना. करेक्टली फ्रेम क्वेश्चन बघा, हेच प्रश्न आहे. मग मग जेवढं मागं मागं जाल तुम्ही चौदा तेरा बारा अकरा, मग प्रश्न तुमचे सोपे सोपे होत राहील. आता ती लेवल विचारला जात नाही, आताची लेवल वेगळी आहे, पॅटर्न बदललेला आहे, सोपं सोपं काही विचारत नाहीत पेपरला. ठीक आहे ना. व्हाय दे पाहिजे काय नाही, व्हाय आर दे पाहिजे होता, चूक. Who is she going to marry? Who is she going to marry? Who she is, who she is नाही पाहिजे, हु is she, किंवा इथं हुम पण चालते, whom is she going to marry, किंवा हु, किंवा इथं मॅरी टू हे टू पण चालतो, who is she going to marry हे पण चालते, only be correct. Okay. Yes no type question. Prevention is better than cure. तर मग सोपं आहे, is prevention better than cure वाक्य काय की जसं जसं आपण मागं मागं जाऊ तसं सोपं सोपं जाईल, मागं मागं जाईल. बघा इज आहे ना, इजने वाक्य सुरुवात होईल, वॉज वेअर डज नाही पाहिजे. आता बघा, Rajan will meet Umesh at the shop in the evening to deliver. बघा तो इव्हिनिंगचा होता, टोल्डचा होता, कोणता होता? तो होता दोन हजार चौदाचा प्रश्न, चौदा आलेला. याच्या आधी दोन हजार तेराला असा प्रश्न येऊन गेला इंजिनिअरिंग प्रीला. म्हणजे काय, तेच ते मापातल्या मापात लावते बरोबर आयोग. हा प्रश्न घेईल, या वर्षाचा तो प्रश्न घेईल, ते वाक्य घेईल आणि दुसरा प्रश्न बनवेल. म्हणून पी वाय क्यू करणं आवश्यक आहे. पी वाय क्यू केल्यानंतर तुमचा अर्धा अभ्यास तसाच होऊन जातो. रा राजन will meet Umesh. आता उमेशला भेटला, तो काय म्हणतो, which W H word should the question begin with the get an underline word as an answer. म्हणजे हा जो उमेशला अंडरलाईन केलेला आहे, उमेश उत्तर आलं पाहिजे असा प्रश्न बनवा म्हणतो. काय, Rajan will meet Umesh, whom, whom म्हणजे कोणाला भेटला बुवा, हे सहज आहे, सहज समजलं पाहिजे. Body language is a major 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 means of communication. Body language is a major means of communication. मग आता मला सांगा, बॉडी लँग्वेजचं काय करा म्हणतो, क्वेश्चन बनवा म्हणतो. Body language is a major means, body language what is a major means, what are a major means. A major means हा तर प्रश्न होणार नाही. How communication is नाही, हे पण होणार नाही. दोनपैकी आहे, एक किंवा दोनपैकी आहे. मग what is का what R, मग मीन्स आहे, मीन्सला काय लागेल, इज का आर? तू म्हणाल तर आर लागेल, नाही, मीन्सचं स्पेलिंगच तसं आहे. मीन्स तो काही अनेकवचन नाही आहे. मीन्स म्हणजे काय, साधन, साधन तो एकच आहे, सिंग्युलर नाही, सिंग्युलर नाही माहिती तो, आणि म्हणून त्याला इज लागेल. ओके, आर लागणार नाही. स्पेलिंगमध्येच ते आहे त्याच्या. जसं आपण न्यूज, न्यूज एकच आहे नाही, न्यूजला आपण इज म्हणतो, आर म्हणतो काय नाही. असं dog cannot change its nature, can a dog change its nature, हे उत्तर बरोबर राहील, बाकीचं काही काम नाही.
हा हा प्रश्न मी विचारला होता आज मुलांना टेलिग्रामवरच्या, उत्तर अनेकांनी चुकीचं दिलं. They will elect their chairman, they will elect their chairman. याचा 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 प्रश्न कोणता होईल? उत्तर हे आहे, प्रश्न कोणता राहील? आता who will be the chairman हा होणार नाही, समजू शकतो. Will they elect their chairman किंवा हुम will they elect, या दोनपैकी एक होऊ शकते. To whom they will elect, कोणाला काही कुठं उल्लेख नाही आहे, म्हणून हे पण होणार नाही. भरपूर मुलांनी हे उत्तर बरोबर दिलं, हुम will they elect. त्यांना वाटलं बुवा they will elect their chairman, chairman आहे म्हणून हुमला, हुमला नाही, हुम नाही पाहिजे इथे, हे उत्तर पाहिजे आहे will they elect their chairman. कारण असं आहे, चेअरमॅनचं नावच नाही ना त्या ठिकाणी. बघा, whom sorry will they elect their chairman, yes they will elect their chairman. पण जर तुम्ही म्हटलं whom whom will they elect, कोणाला, कोणाला, चेअरमॅनला नाही, कोणाला, म्हणजे माणसाचं नाव तिथे अपेक्षित आहे. म्हणून इथे कोणत्याही व्यक्तीचं नाव नाही आहे, म्हणून हे उत्तर करेक्ट होत नाही, हे उत्तर हे बरोबर होते. समजलं ना? अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला समजले पाहिजे, या प्रश्नांसोबत तुम्हाला डील करता आले पाहिजे. तुम्ही जेवढं मागं मागं जाल तेवढे तेवढे सोपे प्रश्न येतात. ते सोपे प्रश्न आता पेपरला येत नाही. पेपरची लेवल खूप वाढलेली आहे, तेवढीच लेवल तुम्हाला सोबत अभ्यासाची वाढवायची आहे. अभ्यासाची लेवल जर वाढवली नाही तर आपलं काही खरं नाही मेन्समध्ये. समजून घ्या, मुलं भरपूर अभ्यास करतात, रात्रंदिवस अभ्यास करतात. आपल्यालाही त्या पद्धतीचा अभ्यास करायचा आहे, भलेही रात्रंदिवस नाही, परंतु जास्तीत जास्त अभ्यास आणि सराव करायचा आहे, तेव्हाच आपली कुठेतरी पोस्ट निघू शकेल. ठीक आहे, थांबतो. मित्रांसोबत हे लेक्चर शेअर करा आणि सव्वीस तारखेला आपला advance English grammar course launch होत आहे सव्वीस फेब्रुवारीला सकाळी अकरा वाजता. त्यावर सूट काहीतरी ऑफर पण दिलेली आहे आपण, ती बघा कोणती आहे, डिस्क्रिप्शनला दिलेलं आहे सगळं. आणि जास्तीत जास्त सराव करा, अभ्यास करा. ठीक आहे, काही अडचण आली मला विचारत चला. Thank you.